थाने पुलिस ने घोड़बंदर रोड पर हुए ट्रिपल मर्डर केस में आरोपी को अब गिरफ्तार कर लिया है। आपको बता दें, थाने पुलिस की अपराध शाखा ने कसार वडवली के सनसनीखेज तिहरे हत्याकांड के मुख्य आरोपी को 72 घंटे से भी कम समय में हरियाणा में उसके मूल स्थान से गिरफ्तार कर लिया। टेक इंटेल का उपयोग करते हुए अपराध शाखा की टीम ने हरियाणा के हिसार से 29 वर्षीय भगोड़े अमित धर्मवीर बागड़ी को ढूंढ निकाला। यहां पर वह 21 दिसंबर को अपनी पत्नी और दो नाबालिग बच्चों की बैट से पीट पीट कर हत्या करने के बाद छिपा हुआ था। अमित धर्मवीर बागड़ी ने गुरुवार सुबह कथित तौर पर अपनी पत्नी भावना, जिसकी उम्र 24 साल थी, और बेटे अंकुश, जिसकी उम्र 8 साल, और बेटी खुशी, जिसकी उम्र 6 साल थी, वो अपने भाई के घर पर हत्या करने के बाद अपने पैतृक स्थान हिसार जिले के लिए खरड़ अलीपुर भाग गया था। शराबी और बेरोजगार बताए जाने वाला बागड़ी अपने भाई विकास धर्मवीर बागड़ी के सेडोबा चौक स्थित घर पर अपने परिवार से मिलने गया था। यहां पर वह 3 दिनों तक सामान्य रूप से उनके साथ रहा। पुलिस ने कहा कि हालांकि गुरुवार सुबह विकास धर्मवीर बागड़ी काम के लिए घर से निकल गया। इसके बाद अमित धर्मवीर बागड़ी ने अपने बेटे का क्रिकेट बैट उठाया और वहां से भागने से पहले तीनों की पीट पीट कर हत्या कर दी, पत्नी और 2 बच्चों की। दोपहर के समय जब विकास बागड़ी घर लौटा तो उसने तीनों शव घर में पड़े देखे। फिर उसने इसकी जानकारी कसार वडवली पुलिस स्टेशन को दी। एक अधिकारी ने कहा कि जांच के लिए और जघन्य अपराध के पीछे के सटीक उद्देश्यों का पता लगाने के लिए बागड़ी को हरियाणा से थाने लाया जा रहा है। इस खबर पर आपकी क्या राय है, कमेंट करके जरूर बताएं और देखते रहे हमारे साथ लगातार Metro City Samachar.
मध्ये कासारवडवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 21/12/23 रोजी तिहेरी खून झाले होते. या ठिकाणी पत्नी आणि दोन मुलं स्वतःची यांचा खून करून आरोपी पसार झाला होता. या अनुषंगाने कासारवडवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि अतिशय संवेदनशील असे मर्डर असल्यामुळं माननीय पोलीस आयुक्त Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP crime Panjabrao Ugale sir यांनी आदेशित केलं होतं की तात्काळ आरोपी अरेस्ट होणं गरजेचं आहे. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा ठाणे या ठिकाणी आपण 8 पथकं तयार करण्यात आलेली होती. याच्यामध्ये या सगळ्याचं नेतृत्व ACP Nilesh Sonawane करत होते आणि युनिट 5चे विकास घोडके आणि त्यांची टीम याला लीड करत होती. यामध्ये सदरचा आरोपीचा ज्यावेळेस पळून गेला त्यावेळेस आपण टेक्निकल तपास असेल किंवा काही माहिती आपल्याला जी मिळत होती त्या अनुषंगाने या सर्व टीम काम करत असताना हा आरोपी आपल्या महाराष्ट्रातून पलायन करून हरियाणा येथे जाण्याची शक्यता असल्याकारणाने आपण दोन्ही ठिकाणी तपास करत होतो. त्या अनुषंगाने आपल्या टीम दोन टीम हरियाणामध्ये सुद्धा तपास करत होत्या आणि सदरचा आरोपी हा ट्रेननं त्या ठिकाणी गेला असता हिसार रेल्वे स्थानकावरती हरियाणामध्ये आपण त्याला ताब्यात घेतलं. तर 48 तासामध्ये आपण ह्या मर्डरचा आपण जो आरोपी आहे त्याला अरेस्ट करण्यात आपल्याला सक्सेस मिळालेला आहे. अतिशय उत्कृष्ट काम असं ठाण्याच्या आपल्या क्राईम ब्रँचच्या युनिटनं या सगळ्या टीमनी केलेलं आहे. या टीममध्ये senior PI Vikas Ghodke, senior PI Raorane, senior PI Yogesh Awhad, API Bhushan Shinde, API Pallavi Dage, API Avinash Mahajan, PSI Tushar Mane, PSI Sunil Ahire, API Sunil Tarmale, API Bhushan Kapadnis या सगळ्या अधिकाऱ्यांनी 2 दिवस अतिशय उत्कृष्ट तपास करून याचा छडा लावलेला आहे. आरोपी आता ताब्यामध्ये आहे. आरोपीचा आपण ज्यावेळेस इंट्रोगेशन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की हा आरोपी सुरुवातीला 3-4 वर्ष लग्नानंतर हे एकत्र राहत होते आणि नंतर त्याची पत्नी त्याच्या भावाबरोबर पळून गेलेली होती आणि ते त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि त्या अनुषंगानं तो 1 महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आला होता. सुरुवातीला ते हरियाणामध्ये राहत होते आणि ते भाऊ आणि पत्नी इकडं महाराष्ट्रात पळून आले होते आणि 1 महिन्यापूर्वी तो या ठिकाणी महाराष्ट्रात आला होता आणि त्याच्या डोक्यामध्ये हेच होतं की अशा पद्धतीची घटना त्याच्यासोबत झालेली आहे. आणि तो 6-7 दिवसापूर्वी जी कोणाची जी घटना झाली त्याच्या 6-7 दिवसापूर्वी पासून त्यांच्याबरोबर राहायला आला आणि त्याच्या ज्या दिवशी खून झाले त्या दिवशी सकाळी याचं आणि पत्नीचं भांडण झालं. त्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जी बॅट होती क्रिकेटची त्यानं या पत्नीच्या डोक्यात घालून अतिशय निगृणपणे तिचा खून केला आणि त्या ठिकाणी त्याची स्वतःची 2 मुलं यांनासुद्धा त्या ठिकाणी बॅटने मारून त्यांचे खून केले. तर अतिशय निगृणपणे हे खून झालेले होते. अतिशय संवेदनशील घटना ठाण्यामध्ये झाली होती. याचा तपास करून ह्या सगळ्या युनिटनी तात्काळ आपले जे क्राईम ब्रँचने या ठिकाणी आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आणखी तपास करत आहे आणि अतिशय चांगले स्ट्रॉंग एव्हिडन्सेस प्रोड्यूस करून याला चांगल्या पद्धतीनं कन्व्हिक्शन कसं होईल या पद्धतीनं आपण तपास करणार आहोत.
आरोपीचा बॅकग्राऊंड.